ओलावा टिकून ठेवायचा. ओलावा टिकून जेवढा असेल तेवढं तुमचं फळ लवकर फुगतं, तुमचं पानं चांगले वाटतात, निरोगी राहते. हे बघायला कुठंच कीड दिसत नाही, बऱ्यापैकी निरोगी झाड सगळं, बऱ्यापैकी निरोगी. थोडीफार हे जिंकची थोडी डिफिशियन्सी सोडली, थोडंफार पाणी कमी झालं, पण बऱ्यापैकी निरोगी.
हे कडक व्हायचं कारण काय सर?
ते कीड असते, deficiency असते, मग त्या सकिंग पेज असते, मग काडी असते.
त्याच्यासाठी उपचार काही?
झिंकची सप्लाय करायची
आता ही जी बुरशी आहे, ही काळी बुरशी, ही पावसात आहे, ही तिचा इफेक्ट काहीच नाही होत, हे नुकसान काय होत नाही.
हे काय?
झिंकची efficiency zinc मायक्रोन्यूट्रन कमी पडलं याला.
zinc deficiency आहे, पुन्हा याच्यामध्ये झिंक डेफिशियन्सी दुसरं काय होतं, त्याच्या मागं कीड बघितलं, एक कीड थोडं चाटले, म्हणजे थोडं खाल्लंय, कीड जी चाटते म्हणजे जे रस पिसते सगळा, त्यामुळे झाड असे पानं आकसतात.
रस रस शोषणारी कीड होती.
आणि मोहराच्या काळामध्ये जर आकसते तर काय झिंक डेफिशियन्सी असते त्याला. ही बुरशी आहे, याचा काही अफेक्ट होत नाही. ही बुरशी साधारण पावसाळ्यामध्ये बुरशी उगवते, हिवाळ्यात असते ही, नंतर परत काय इफेक्ट होत नाही काही, इथं दुश्मन काय होत नाही. ठीक आहे, हे लक्षात आलं. पाण्याचं सगळं तुम्हाला वरचा दीड फुटाचा भाग, सावली सगळा भाग कायम भिजलेला पाहिजे. त्याला मल्चिंग करायचं. मल्चिंग कुठलं करायचं? जैविक मल्चिंग, पासष्टमध्ये ऊसाचं किंवा बुसकट आपलं सोयाबीनचं ते टाकायचं, एवढं उंच ठेवायचं. आणि अमावस्या पौर्णिमा अमावस्या पौर्णिमेला फवारण्या घेत राहायच्या.
फंगल इन्फेक्शन काय सर त्याला?
अमावस्याला कंपल्सरी फवारणी घ्यायची कीटकनाशकाची, पौर्णिमेला कंपल्सरी फवारणी घ्यायची बुरशीनाशकाची. हे करत राहिले तर कुठल्याही किडा लागत नाही.
नाही,
दोन्ही मिक्स नको का? दोन्ही मिक्स.
दोन्ही मिक्स फक्त ज्या बागेवर मोहर आहे, जे तुम्ही फळ घेणार आहेत ते दोन दोन्ही मिक्स करायचं, तिथे गरज नाही.
इतर वेळेस नाही. नाही.
ह्या बागेला काळजी घ्यायची, ज्या पाली फुटते त्याला काळजी घ्यायची, त्या पालीवर दिसते काय दिसतं कीड दिसते त्या पाणी घ्यायचं. अशा बागेला
खोडकिडा लागतोय पालीच्या वेळेस.
हां.
फुडकिडा किंवा
ते लागत
रस शोषणारी.
पुढं शेंडा पकड आळी, शेंडा पकड आळी त्याच्यामध्ये ते काळजी घ्यायची, त्या लगेच काय लगेच त्याला फवारणी घ्यायची. ठीक आहे, इथून आलं लक्षात.
हम्म.
इथलं काय कळलं आणि काय आहे का कुठं झालं काय?
आता हे तोर आल्यानंतर पाणी कधीपासून बंद करायचं आणि कधीपासून चालू करायचं?
जोर आल्यानंतर पाणी चालू करायचं. लोक उलट करतात, पाणी म्हणून असं करायचं नाही.
किती दिवसांनी? आता तोर तोर यासाठी किती दिवसांनी चालू करायचं आपण?
तुमच्या बागेला वर्षभर पाणी पाहिजे असतं, वर्षभर. फक्त पाऊस पडल्यानंतर जर जमीन काळी असेल तर दोन दीड महिना गॅप, किती जमीन काळी दीड महिना गॅप ताण द्यायचा.
दीड महिना ताण द्यायचा.
आणि जर मुरमाड जमीन असेल तर एक महिना ताण बाद झाला. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर झाडं जगडवर पाणी द्यायचं, फार कोरडं ठेवायचं नाही, फार स्ट्रेस आणायचं नाही.
ते ताण द्यायचा म्हणजे कोणत्या महिन्यात कोणत्या महिन्यात द्यायचा?
ऑक्टोबर
पावसाळा संपला की ताण द्यायचा.
पावसाळा संपला.
पाऊस संपला की एक महिना, पाऊस संपला की एक महिना ताण द्यायचा.
पावसाळा संपला संपला.
आणि याला कल्टर अप्लाय करायचं. कधी करायचं? बरोबर ताण द्यायला वेळ असते त्या आधी चार महिने, सव्वा चार महिने. आपल्याकडचा पिरियड जो आहे तो एक जूनपासून ते पंधरा पंधरा जुलैपर्यंत पिरियड आहे की त्या आधी कल्टा दिलं पाहिजे, पॅकेट दिलं पाहिजे, म्हणजे फळ उपलब्ध.
हे
हम्म.
पण झाडाचं वय किती,
कल्टरचं साईड इफेक्ट सांगा.
झाडाचा ज्या झाडाला सातशे पानं आहेत त्याला तुम्ही कल्टा देऊ शकता, काहीच अडचण नाही,
वय किती झाल्यानंतर देतात? हा.
कल्टरचं साईड इफेक्ट बी सांगा, कारण की आपले झाड नवीन आहेत, जुने झाड असेल तर त्याला कल्टर टाकून
हे बिलकुल नाही आहे. मी तुम्हाला तिथं ते सांगतो, काहीच नाही, काहीच नाही. साडे बिलकुल पूर्ण फेमस आहे, लोकांनी थोडं पसरले फक्त.
हा.
कोकणामध्ये असा बागायतदार वापरत नाही, आणि तिकडे असं एक बी नाही सांगत, तिकडे सांगतात की वापरू नका म्हणतात आपल्याकडे, आणि तिथे सगळे वापरतात. अशी कुठली बाग आहे का जिथे एक्सपोर्ट होत नाही कोणाला? आपण जातो ना, सगळा माहिती आपण एक्सपोर्ट पडतो.
कल्टर द्यायच्या.
एक जून ते पंधरा जुलै.
एक जून ते पंधरा जुलै.
पंधरा जुलै. हे तुम्हाला कळतं तर विचार मला सांगतो
तिथं तिथं बसून लिहून घेऊ.
आता हे तुम्हाला कळलं, हे सावली झाड ही मेंटेन, ही कॅनोपी डेव्हलप करणं फार आवश्यक आहे. इतकं फास्ट करा तुम्ही,
हे प्रॅक्टिकल काय तेवढं लक्षात घ्या.
हे चांगलं केलं तर पूर्ण लगेच सुरू होतंय. त्यामुळे हे छाटणी विरवणी प्रॉपर्ली करून घ्यायची त्यावेळेला. आणि झाडाला छाटणी फक्त पहिल्या वर्षी असते. हे सगळं सकिंग पेस्ट आणि इथं बघ, त्याला किडीने सगळं इथं रस पिलाय, त्यामुळे पुढे पाना खाली दिसत आहे बारीक बारीक पोकळ आहे.
नाही
नाही नाही नाही नाही
तणनाशक नाही, तणनाशक नाही, तणनाशक नाही,
तणनाशकाचं नाही.
नाही नाही नाही
ते झिंक झिंकची झिंक हे मायक्रोन्यूट्रन कमी पडले म्हणतात.
तणनाशकाला इथं जळतं सगळं ते नाही, तणनाशक नाही ते.
आम्हाला सुद्धा वाटलं होतं ते, पण ते नाही.
नाही सर, तो पुडी मारल्यानंतर बी हे प- पानं दिसत.
तणनाशक शक्यतो बागेत मारूच नका,
टू फोर्टी बागेत वापरायचंच नाही,
हा,
वापरूच नका
कधीच वापरायचं.
मला रोडला मारले ते रोडचं काम करताना तर माझे दहा दहा झाडं, दहा वीस झाडापर्यंत व्हायरस गेले ते.
तणनाशक, वापरूच नका बागेत. मी तुम्हाला हे पण सांगितलं, तुम्हाला हे पण सांगितलं की तुम्ही बागेमध्ये नांगरू पण नका. ठीक आहे, आता आपण तिकडे यायचं का?
हम्म.
इथं विचार मागितला अजून काय?
तर आता हे तो एवढा आहे, आता हे आंबे एवढे आले, काही काहीतरी
हॅलो, हा हा
कटिंग करायची एक बार दाखव का?
जळून चाललंय तिथं
हा
आता झालं की
कुठं एक एकच गेला.
याच्यामध्ये अजून एक अजून एक हा हा जो मोहर आहे, तौर आलाय
मी दाखवतो की नंतर.
ऐका.
इथं आहे का सगळं इथं म्हणतो पळत. आता तौर आला ना, या तौराला फुलं मागून सुरू झाली आणि पुढं पुढं फुले येतात. हा फुलांचा पिरियड असतो एकवीस दिवस.
हम्म.
एकवीस दिवस रोज मागून पुढं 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 फुले येतात, पुढं थंड वाढतो, पुढं फुले येतात. आणि सेटिंग झालं, सेटिंग जर झालं ते फुल हिरवं दिसतं, तर ते असं पान म्हणजे असं फळ दिसतं. ते सेटिंग होत नाही, ते फुल वाळतं आपोआप.
अच्छा.
गुलाबाचं फुल घेतलं आपण घरी, ते ठेवलं बागेत, ते काही वा कायम तर राहणार आहे का? ते वाळतं नाही परत, ते तसं वाळतं फुल.
होय की
आणि ते वाळू तुमचा करपा म्हणता, असा करपा पडत नाही. फक्त याला पाणी येण्याचे पाहिजे चांगलं. म्हणजे जेव्हा तुमचा मोहर निघायला सुरू होतो तेव्हा तुमच्या बागेत पाणी सुरू झालं पाहिजे, चांगलं पाणी वापसा कमी
पाणी द्यायला पाहिजे, चालू पाहिजे.
चालूच पाहिजे पाणी. पाण्याची बागच होत नाही. नव्वद टक्के बाग पाण्यावर आहे. मी जो सांगितला पिरियड तेवढा पिरियड फक्त एक महिना दीड महिना गॅप जमिनीच्या प्रतीप्रमाणे. मुरमाड जमिनीमध्ये एक महिना, काळ्या जमिनीत दीड महिना गॅप, परत गॅप टाकायचा नाही कुठे. ठीक आहे, चला बागेत जाऊ.
आणि सर, चोराचं आता काही झाडाला चोर आले, काही झाडाला आले, आता त्याच्यामध्ये आणि आता काही झाडाला आले नाही, काही झाडाला आलं आलं नाही.
आता या या बागेत कल्टा दिलेला नाहीये, ते नर्सरी झाले. हो, पण ते फार लेट आहे ना. आता आमच्याकडे फळ एवढी फळ आहेत, हे फार मागे आता ते कल्टा दिलेला नाही याला, दिलं असतं चांगलं आलं असतं. तुम्ही आता काय करा, लिओसीची फवारणी घ्या, मोर निघाला आता घ्या.
सर, याला कीटकनाशक ज्यावेळेस गेलो आपण तर कीटकनाशक घ्यायचं का नाही याला? कारण की आता मोर अवस्थेमध्ये
मोरामध्ये मोराची फुलं उमलली की कीटकनाशक घ्यायचं नाही, बिलकुल.
हा
त्याला निमार घ्यायचं.
हा हा
आणि लय लय चोवा कीट जास्त पडली त्या काळामध्ये तर एखादं घ्या त्याला, त्याला पर्याय नसतो.
हा हा कारण की ती मधमाशी बसावं असं, त्याच्यामुळे कीटकनाशक असं नको म्हणतात ते.
बिलकुल घ्यायचं नाही, बिलकुल घ्यायचं नाही मोराच्या काळामध्ये.
हा.
मोर मोर चालते ना ते.
चला, तिकडे चला.
मधमाशी जाते कीटकनाशक.
तीन चार दिवसांनी.
जावई.